नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 6128 जागांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. लिपिक पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. महत्त्वाचं म्हणजे एक्झाम तुम्हाला मराठीमधून देता येणार आहे आणि यासाठी टायपिंगसुद्धा रिक्वायर्ड नाही आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. काही महत्त्वाचे मुद्दे बघा मित्रांनो या भरतीचे, जेणेकरून तुम्ही यासाठी अप्लाय करू शकाल. ज्यामध्ये टोटल जागा ह्या 6000 प्लस या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. पात्रता पदवीधर अर्थात कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. परीक्षा ठिकाण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी त्यांनी एक्झाम सेंटर्स दिलेले आहेत, ज्याबाबतची माहिती आपण घेणार आहोत. नोकरी ठिकाण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. तुम्ही जर महाराष्ट्रातील जागांसाठी अर्ज केला असेल तर अर्जदार मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. पुढची गोष्ट बघा, वेतन तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे चांगल्या प्रकारचं मिळणार आहे. नोकरी सांगितल्याप्रमाणे कायमस्वरूपी राहील, रेग्युलर जॉब आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर. आणि परीक्षा माध्यम तुम्हाला मराठी भाषेमधून सुद्धा किंवा कोकणी भाषेमधून सुद्धा तुम्हाला ही एक्झाम देता येणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. IBPS अर्थात इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग पर्सनल सिलेक्शन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे देशातील विविध बँकांसाठी, ज्याबाबतची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, तर common recruitment process for recruitment of clerk, लिपिक पदासाठी कॉमन रिक्रुटमेंट प्रोसेस या ठिकाणी पार पाडली जाणार आहे, ज्यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केली जाणार आहे. यामध्ये टोटल 6000 प्लस जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. कोणकोणत्या बँका आहेत बघा ज्या या ठिकाणी पार्टिसिपेट होत आहेत, तर बघा Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, त्यानंतर Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank आणि युनियन बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट सध्या होत आहे. यामध्ये since recruitment in clerical cadre is public sector bank is done on state UT wise basis, candidate can apply for vacancies any one state UT only. थोडक्यात तुम्हाला कोणत्याही एका स्टेटमध्ये किंवा युनियन टेरिटरीमध्ये या ठिकाणी अर्ज करायचा आहे, महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला नोकरी ठिकाण पाहिजे असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील जागांसाठी अर्ज करू शकता. किती जागा आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, ते पाहून त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. टोटल जागा ऑल ओव्हर इंडिया या 6000 प्लस या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर बघा a degree graduation in any discipline from a university recognise by Government of India असेल तर तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता.
या व्यतिरिक्त कॉम्प्युटर लिटरसी तुम्हाला असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये थोडंफार कॉम्प्युटरचं नॉलेज असेल, ज्यामध्ये सर्टिफिकेशन असेल, डिप्लोमा किंवा डिग्री इन कॉम्प्युटर रिलेटेड तुमची झाली असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त proficiency official language of the state UT, थोडक्यात ज्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करणार असाल, थोडक्यात महाराष्ट्रामध्ये अप्लाय करणार असाल तर तिथली मराठी भाषेचे तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येईल याबाबतचे नॉलेज असणे आवश्यक आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे, ही रिक्वायर्ड आहे. मात्र जे मेन क्वालिफिकेशन आहे ते ग्रॅज्युएशनचं आहे, कोणत्या विषयामध्ये असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. पुढे बघा, यासाठी एज लिमिट जे 1/7/2024 रोजी कॅल्क्युलेट करायचं आहे, 20 ते 28 वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. तुमचा जन्म या दिलेल्या दोन डेट्समध्ये राहावा लागणार आहे. यासाठी मित्रांनो महत्त्वाचं आहे, हे जे आहे ते ओपनसाठी आहे. यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल टाईपला 5 वर्ष एज रिलॅक्सेशन, OBCला 3 वर्ष, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी 10 वर्ष. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅनला ॲक्च्युअल सर्व्हिस प्लस 3 इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे किंवा 8 इयर्स जे काही कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन आहे ते तुम्हाला मिळत आहे. विडोज, डिवोर्स वुमन यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे आणि person affected by 1984 riots यांना सुद्धा 5 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. हे महत्त्वाचं आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून 1/7/2024 रोजी तुम्हाला एज कॅल्क्युलेट करायचं आहे. या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी स्ट्रक्चर ऑफ एक्झामिनेशन सिलेक्शन कशा प्रकारे तुमचं होणार आहे. पहिला प्री एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये English language, numerical ability, reasoning याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला 100 मार्कांचे 100 मार्कांसाठी क्वेश्चन्स असणार आहेत. त्याबाबत तुम्हाला तयारी करायची आहे. यामुळे टोटल 1 तासाचा हा पेपर या ठिकाणी राहणार आहे. पुढे मेन एक्झामिनेशनसाठी अगेन तुम्ही बघू शकता, general financial awareness, general English, reasoning ability आणि कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याबाबतचे टोटल 190 क्वेश्चन 200 मार्कांसाठी राहणार आहेत. टोटल 160 मिनिटांची एक्झाम असणार आहे, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन मित्रांनो होणार आहे. तर दोन्ही टेस्टसाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर तुम्हाला एक्झामिनेशन मीडियम जे असणार आहे, तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघितला तर इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी भाषेमध्ये सुद्धा तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. त्यामुळे तयारी करताना तुम्हाला या प्रकारे तयारी करावी लागणार आहे. तुम्ही मराठीमधून सुद्धा पेपर हा देऊ शकाल. या व्यतिरिक्त यासाठी एक्झामिनेशन सेंटर्स बघा, महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी आहेत. प्री एक्झाम जर बघितला तर अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Nagpur, Nanded, Nashik, Pune आणि सोलापूर या ठिकाणी राहील. तर मेन एक्झामिनेशनसाठी छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर या ठिकाणी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Nagpur आणि पुणे या ठिकाणी मेन एक्झाम तुमची होईल. यामुळे नक्कीच तुमचे एक्झाम सेंटर्स त्यांनी भरपूर दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. आता या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी फी बघा, तर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल SC, ST, handicap, ex serviceman किंवा या ठिकाणी जर अप्लाय करण्यासाठी यापैकी कोणत्याही एका कॅटेगरीमध्ये तुम्ही DESM मध्ये असाल तर तुम्हाला 175 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे, इन्क्लूड ऑफ GST. या व्यतिरिक्त जर तुम्ही अदर कॅन्डिडेट असाल तर 850 रुपये फॉर्म फी या ठिकाणी भरायची आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी या ठिकाणी भरावी लागणार आहे.
यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन मित्रांनो 1/7/2024 पासून 21 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला करता येईल. IBPSच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त डेट्स बघा तुम्ही महत्त्वाच्या कोणकोणत्या राहणार आहेत. 1/7 ते 21/7 ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डेट आहेत. प्री एक्झाम ऑगस्ट 2024 मध्ये होईल, मेन एक्झाम ऑक्टोबर 2024 मध्ये होईल असं त्यांनी सांगितलं. आणि प्रोव्हिजनल अलॉटमेंट असणार आहे ती एप्रिल 2025 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस कंप्लीट होणार आहे. या भरतीचा अपडेट तुम्हाला Maha Jobs ॲपवर किंवा वेबसाईटवर पाहता येईल. त्या ठिकाणी सुद्धा मी याबाबतची माहिती अपलोड करणार आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर या ठिकाणी नक्की अप्लाय करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. Maha Jobs चॅनलवर अशाच प्रकारचे डेली अपडेट देत असतो, तर मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक कराल. धन्यवाद.